Good morning. ही आहे आमची चंद्रा. काय शोधती काही कळेना. आज आमच्या चिंकुलीनं जरा मार खाल्ला होता, त्याच्यामुळे ती बसली होती आबांकडे जाऊन. तिला वाटलं परत आई मारते काय. काय नाही हो, गावात जायचं म्हणते नुसती. आणि थंडी पण खूप आहे सध्या.
काय लागत? डॅडी पिग. तू कुठे ठेवलं डॅडी पिग? कुठे ठेवलं? तिकडे ठेवलं. मग शोध ना डॅडी पिग. मला नाही माहित डॅडी पिग कुठे आहे. डॅडी पिग आहे का पण? डॅडी पिग टीव्हीत असतंय, टीव्हीत असते डॅडी पिग. थांब, आपण शोधू.
आजकालच्या मुलांचं खूप अवघड आहे. आमची चिंकू पेपा पिग आणि डॅडी पिग कार्टून पाहत पाहते, तिला खूप आवडतं. आज म्हणजे डॅडी पिगच लागतं, तर डॅडी पिग कुठून आणायचा?
काय म्हणली? उद्या का बरं? का बरं बाई छोटे, का ग? नाही ना, काल तर म्हणली जायचंय, आज पण जायचं, जायचं आज पण.